श्यामची आई या पुस्तकावर आधारित आई मुलाचे सुंदर नाते दाखवणारे एक नाटक घेऊन येत आहेत स्प्रिंगफील्ड मराठी शाळेचे विद्यार्थी आणि त्यांचे पालक.
नमस्कार. आई या एका शब्दामध्ये एवढं सारं सामावलेलं असतं की शब्द अपुरे पडतात. आई म्हणजे मायेचे सागर, त्यागाचे दुसरे नाव आणि प्रेमाचा अखंड झरा. आईच्या कुशीत जेव्हा आपण डोकं ठेवतो तेव्हा जगातली सगळी दुःख विसरून जातो. तिच्या एका मिठीत जग जिंकण्याची ताकद असते. आणि म्हणूनच या माऊलीला एकच विनंती, आई तू फक्त आस, तुझे असणे हीच आमची श्रीमंती आहे. आईवर एक सुंदर कविता इथे मला वाचावीशी वाटते. जगण्याच्या धावपळीत घर सुटते पण आठवणी कधी सुटत नाही. आयुष्यातले आई नावाचं पान कधीच कधीच मिटत नाही. तळहाताचा पाळणा करून सांभाळते ती आपल्याला. आपल्या आयुष्यात आनंदाचा नेहमीच फुलवते ती मळा. आपण जरी विसरलो तरी माया तिची कधी घटत नाही. आयुष्यातले आई नावाचं पान काहीही झाले तरी कधीच मिटत नाही. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. आपले भले व्हावे यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो. तिच्या पंखाखाली मन निवांत असते, चिंता कधी वाटत नाही. आयुष्यातले आई नावाचं पान काहीही झाले तरी कधीच मिटत नाही, कधीच मिटत नाही. अशा सुंदर नात्याचे उदाहरण म्हणजे श्याम आणि त्याची आई. एक थोर लेखक, समाजसुधारक आणि मुलांच्या मनामध्ये कायमचे घर करणारे कथाकथनकार ते म्हणजे साने गुरुजी आणि या व्यक्तिमत्वाला घडवणारी त्यांची आई. चला तर मग श्यामच्या आई या पुस्तकावर आधारित पाच लघुनाटिका पाहूया आपण.
मातेचे प्रेम हे सर्व प्रेमात थोर आहे. जीवनातल्या बारीक सारीक प्रसंगातून भली मोठी शिकवण एक आई आपल्या मुलांना किती सहजपणे देते. पाहूया आपली आजची पहिली गोष्ट. मुलांवर अपरंपार प्रेम करणारा श्याम आपले हेच प्रेम व्यक्त करत असताना सुद्धा आईने त्याचे सुंदर विचार त्याच्यासमोर मांडले. खरंच त्या श्यामला घडवणाऱ्या थोर आईला साष्टांग नमस्कार.
गायत्री, सॉरी, एक मिनिट, मागे आवाज थोडासा कमी ठेवा, कारण की नाटकाची मजा संवादाशिवाय येणार नाही सगळ्यांना. थोडासा आवाज कमी ठेवा प्लीज. Thank you.
Hello.
Hello.
श्याम, छान आंघोळ झाली की नाही तुझी? चल जा, आपल्या बागेत जाऊन आपल्या पूजेसाठी थोडी फुलं घेऊन ये जा.
हो आई. आई आई, बघ मी किती फुलं आणलं.
शाबास. पण हे काय रे, सगळीच फुलं तोडून आणलीस की काय?
हो आई.
श्याम, देवाच्या पूजेसाठी फार तर थोडीच फुले आणावी, नाहीतर ती तिथे झाडावर शोभू द्यावी. तिथे ती देवालाच तर वाहिलेली असतात ना. आणि हे काय, कळ्या सुद्धा तोडून आणल्यास?
हो आई.
बाळा, झाड म्हणजे कळ्यांची आई असते. जसं आपल्याला आपल्या आईपासून लांब गेल्यावरती रडायला येतं का नाही, तसंच कळ्यांना तोडलं तर झाडांना खूप वाईट वाटतं. जसं एक आई आपल्या बाळाला लहानाचं मोठं करते, त्याला वाढवते, तसंच झाड सुद्धा कळ्यांना जीवन रस देतो देते आणि त्यांना फुलवते. त्यामुळे फुलं फुलली की मगच ती पूजेला आणत जा. आपल्या देवाला एक फुल वाहिलं तरी पुरेसे आहे, पण ते नीट फुललेलं असावं. आलं लक्षात? आलं लक्षात?
हो आई.
मित्रांनो, या प्रसंगातून श्यामच्या आईने किती सुरेख विचारपूर्वक गोष्ट सांगितली आहे. फुले फुलली की मगच ती पूजेसाठी तोडावी. तसेच आपण आपल्या जीवनात अर्धवट काम करू नये. जे कराल ते नीट नेटके संपूर्णपणे करा. उशीर लागला तरी हरकत नाही, काहीतरी वेडेवाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे. खरेच म्हणतात, आई असते सर्वप्रथम गुरु. आईपासूनच आपले अस्तित्व सुरू. हॅलो.
आई आपल्याला खूप छोट्या छोट्या गोष्टीतून छान शिकवण देत असते. आता हेच गोष्ट बघा ना, श्याम त्याच्या पायाला घाण लागू नये म्हणून आईला तिचा पदर पसरायला सांगतो. तेव्हा आई त्याचे हे म्हणणे मान्य करते आणि त्याला एक छान शिकवण देते की जसे तू स्वतःची काळजी घेतोस ना, तसे आपण इतरांना त्रास होईल किंवा त्यांचे मन दुखावेल असं काही वागू नये किंवा बोलू नये. आता बघूया श्यामची आई ची अशीच एक आधुनिक नाटिका.
अनुष्का, ए अनुष्का, मी तुझ्यासाठी काहीतरी छान केलंय. ये इकडे. मी तुझ्यासाठी लस्सी बनवलीये आंबा घालून. बस इथे, मी देते तुला.
आई, मला नॅपकिन दे, म्हणजे मला रस लागला.
बरोबर, देते हा. हे घे. हे बघ, तू आत्ता जसा तुझा ड्रेस खराब होऊ नये म्हणून नॅपकिन मागितलास, म्हणजे तू तुझ्या स्वतःची काळजी घेतलीस, बरोबर? तसंच आपण इतरांनाही त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता बघ, पुढच्या आठवड्यामध्ये तुझे सगळे मित्रमैत्रिणी येणार आहेत की नाही खेळायला? मग तुम्ही सगळेजण खेळणार, मज्जा करणार, पण तुमच्या आवाजाने शेजाऱ्या पाजाऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यायची, समजले?
आधुनिक काळात आपल्या गरजा, सुविधा बदलत आहेत, पण आपली मूल्य आणि संस्कार आपण जपलेच पाहिजे. आपण नेहमीच आपल्या वागण्याने, बोलण्याने इतरांना त्रास होणार नाही, त्यांचे मन दुखावणार नाही याची काळजी घ्या.
लहान वयात मन कोवळे असते. कोणी काही बोलले तरी मनावर त्याचे परिणाम होतात. पण अशा क्षणी जर कोणी खंबीरपणे उभं राहत असेल तर ते आईचे प्रेम असते. न बोलता सगळं समजून घेते. आपल्या पुढच्या प्रसंगात अदितीवर चोरीचा खोटा आरोप होतो, पण तिची आई तिच्या बाजूने ठाम उभी राहते. चला पाहूया श्यामची आईची आधुनिक गोष्ट, विश्वास, सत्य आणि मायेची.
काय झालं अदिती? काय रडतेस बाळा? काही लागलं का? शाळेत कोणी काही बोललं का तुला?
मी काहीच केलं नाही तरी पण सगळे मला चोर म्हणतायत सर.
काय चोर? का?
हो, आलोकचं फॅन्सी पेन्सिल बॉक्स हरवलंय आणि माझं पण तसंच आहे. हे बघ, हे तर बाबांनी आणलंय ना?
हो ग, हे तुझंच आहे. तुझ्या वाढदिवसाला आपण आणलं होतं ना. खरं सांग अदिती, हे तुझंच आहे ना?
हो, मी चोरी कधीच करत नाही. तूच शिकवलंस ना चोरी कधी करायची नाही.
बरोबर. तू जर खरं बोलत असशील तर अजिबात घाबरू नको. मी उद्या तुझ्याबरोबर शाळेत येईन. ओके?
दुसऱ्या दिवशी आई शाळेत जाते आणि ती शांतपणे पेन्सिल बॉक्सचे बिल शिक्षकांना दाखवते. ती कोणावर ओरडत नाही, दोष देत नाही, फक्त सत्य मांडते. तेवढ्यात आलोकचा हरवलेला बॉक्स दुसऱ्या बाकावर सापडतो. सर्वांना खरी गोष्ट कळते. शिक्षक आणि आलोक अदितीची माफी मागतात. शिक्षक अदितीच्या आईचं शांतपणे वागणं, तिचा विश्वास आणि संयम ह्याचं कौतुक करतात.
खरंच आई, तू नसली असती तर मी खूप घाबरली असते. तुझा माझ्यावर विश्वास होता ना?
हेच शिकवायचं असतं बाळा, घाबरायचं नाही, खोटं बोलायचं नाही, स्वतःवर आणि आई बाबांवर सदैव विश्वास ठेवायचा. कळलं?
आधी तिची चूक नव्हती, पण तिचे सत्य सिद्ध करायला तिच्या पाठीवर होती एक सावली, तिच्या आईच्या विश्वासाची. हे जग बदलले आहे, तंत्रज्ञान बदलत आहे, पण मुलांवरचा आई वडिलांचा विश्वास आणि सत्याची शिकवण कधीच बदलत नाही.
श्यामच्या आईला वटसावित्रीचे व्रत करायचे असते. या व्रतामध्ये त्याच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा घालायच्या असतात. ताप आल्यामुळे आईला ते जमणार नसते, म्हणून ती ते श्यामला करायला सांगते. पण श्यामला ते करायची लाज वाटते. मग बघूया या धर्तीवर एक प्रसंग.
अगं जिया, मला खूप बरं वाटत नाहीये ग, खूप ताप आलाय आणि उद्या आपल्याला गणपती बसवायचे ग.
आपण काय करायचं ग आई?
बाळ, आता तू थोडी मोठी झालीये, मग तू माझ्याऐवजी पूजा करशील का ग?
मी मी नाही करू शकणार.
अगं मला बरे असते तर मीच केली असती पूजा. आपल्या कुळाचा तो देवधर्म आहे, तो दरवर्षी झालाच पाहिजे. आणि तुला बाप्पा बघायला आवडतो की नाही दरवर्षी? मग करशील पूजा?
आई, मला लाज वाटते. ते ट्रॅडिशनल कपडे घालायला मला नाही आवडत.
अगं देवाचं काम करायला कसली लाज? आपले कपडे घालायला, आपले ट्रॅडिशनल कपडे घालायला कसली लाज? आपली संस्कृती जपायला कसली लाज? हे चांगलं काम आहे बाळा, हे झालंच पाहिजे आणि त्याची लाज अजिबात वाटू देऊ नये. दुसऱ्यांना मदत करणं, स्वच्छता बाळगणं ही सगळी चांगली कामं, ती सगळी झालीच पाहिजे. आणि परवा तर तू त्या बाळाला त्रास देत होतीस, ते वाईट काम, असं त्याची लाज वाटली पाहिजे. दुसऱ्यांना त्रास देणं, त्यांचे अपमान करणं, आपला अभ्यास वेळेवर न करणं किंवा अतिरिक्त सोशल मीडियावर वेळ घालवणं, व्यसन करणं, ही सगळी वाईट कामं, त्याची लाज वाटली पाहिजे. कळलं बाळा?
आई, मी चुकले. उद्या करेन मी पूजा.
शाणी ग बाळ.
या प्रसंगातून श्यामच्या आईने अशी शिकवण दिली की चांगले काम करताना कधीच लाज नाही वाटली पाहिजे, पण वाईट काम करताना लाज वाटली पाहिजे.
आई.
पाणी ज्याचं खळखळणं मनाला गाणी देतं, पण त्याच पाण्याशी दोन हात करताना धाडस लागतं, विश्वास लागतो. ही गोष्ट आहे श्यामची, एक साधा गोंधळलेला मुलगा जो पाण्याशी मैत्री करू इच्छितो, पण भीती त्याला अडवत राहते. त्याच्या ह्या प्रवासात एक व्यक्ती कायम त्याच्या पाठीशी उभी असते, ती त्याची आई. चला तर पाहूया श्यामच्या मनाचा आणि धाडसाचा प्रवास, श्यामचं पोहणं.
चल श्याम, आपण पोहायला जाऊया. नाही नाही, मी भीती वाटते. चल चल, मजा येते.
अरे श्याम, काय झालं बाळा?
मी भीती वाटते.
कसली भीती?
पाणीमध्ये.
अरे श्याम, हे बघ, जेव्हा तू लहान होतास ना तेव्हा मी तुझं पकडून पकडून तुला चालायला शिकवलं. चल, आता वेळ आली आहे तुझं मन बळकट करायची. चल, मी येऊ तुझ्यासोबत?
हा हा आई.
बर चल. हा, हे बघ, आता चल सुरू कर. नीट. अरे अरे श्याम, असं नाही बाळा. हे बघ, शांतपणे विचार कर, डोळे बंद कर आणि पुन्हा प्रयत्न कर. हळूहळू प्रयत्न कर. चल. अरे वा श्याम, तू तर छान पोहायला लागला. तुला माहिती तू का छान पोहतोय? कारण तुझ्या पाठीमागे तुझी आई आहे.
भीती ही नैसर्गिक असते, पण तिच्यावर मात करण्यासाठी साथ आणि आत्मविश्वास लागतो. आईचा विश्वास आणि पाठिंबा कोणतीही भीती जिंकू शकतो. आई फक्त भाकरी करत नाही, ती मुलाचं मनही शिजवते, प्रेमाने, धैर्याने आणि विश्वासाने. श्याम पोहायला तर शिकला, पण त्याने आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शिकली, ती म्हणजे आईवर विश्वास ठेवणं. कारण आई नेहमीच आपल्या पाठीशी असते.
नमस्कार. या नाटकातून आपल्याला हे शिकायला मिळालं की आईचे संस्कार माणसाला घडवतात आणि तेच संस्कार पुढे जाऊन समाज घडवतात. आपण ही असेच जीवनात जगण्याचा प्रयत्न करू, आई वडिलांना सन्मान करू, त्यांच्या शिकवणुकीला मनापासून स्वीकारू आणि समाजासाठी काहीतरी चांगले करू.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
साधी भोळी माझी आई, माझी आई, माझी आई.
कशा वाटल्या तुम्हाला आमच्या लघुनाटिका? उद्या मातृदिनाच्या निमित्ताने ही आईला छोटीशी भेट.
एकदा.